Star Marathi daily news.
काल रात्री 29 सप्टेंबर 2024 रोजी विकास चित्र मंदिर या ठिकाणी धर्मवीर 2 हा पिक्चर बघण्यासाठी आलेल्या अर्जुन माटे या मुलाची 2.5 लाख रुपये किमतीची R15 ही गाडी चोरी झाल्याचे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहे. चोरी करणारा इसम हा सराईत गुन्हेगार असल्याचे दिसत आहे. अर्जुन माठे हा आपल्या गाडीची शोधाशोध करत असून लवकरच पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात येईल असं त्याच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु सध्या मंचर शहरामध्ये वाढलेल्या चोरीचे प्रमाण, गाडी चोरीला जाण्याचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असून स्थानिक नागरिकांकडून अशा चोऱ्यांना आळा बसावे म्हणून पोलिसांकडून दखल घेण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे.
अलिबाबा 40 चोरच होतो तो. अरे
अय गो गो हो फुल लोडेड आलंय हो.
नाही, गाडी बसलाय, नाही बसलाय पहिला मला.
डायरेक्ट बसला बघ ना, कसा बसला बघ ना. आणि त्याने त्याला माहिती आहे इकडे कॅमेरा वाटतं ते बघ ना, टोपी बघ ना, आहे का आहे का?
चावी लावून लागत नाही चावी बघ, चावी लागत नाही. हा आता लागत.
डुप्लिकेट चावी असणार लागत नाही म्हटल्यानंतर नाही का?
नाही ना, मग ते हे कसं काय झालं?
अय्या, हँग, हँग.
करून
बोल काय का
मित्रा काय आलं?
का नाही, काल आम्ही पिक्चरला आलो होतो इथं.
हा,
तर रात्री 9:30च्या सुमारास गाडी चोरीला गेली ना R15.
अच्छा, जी आता आपण व्हिडिओमध्ये पाहिली ती गाडी कोणाची गाडी आहे ती?
हा हा, तेच तेच. ते मित्र आहे माझा अर्जुन माठे म्हणून, त्याची गाडी चोरीला गेली.
अच्छा, मग तू कुठे आहे आता अर्जुन माठे?
तो गाडी शोधतोय, मग त्याला पोलिसांनी सांगितलं ना 24 तास शोधायला लागते गाडी म्हणून, तर इकडे तिकडे शोधतोय तो आता.
अच्छा, मग कंप्लेंट वगैरे घेतली आहे का पोलीस स्टेशनला?
कंप्लेंट फक्त नाव वगैरे लिहून घेतले, ते बोलले 10 वाजता या आणि काय असेल तर मग करू, नाही का.
हां, ओके. एकदम धूम स्टाईलने चोरी झालेली आहे, तुम्हाला कोणावरती डाऊट वगैरे आहे का?
हा ना, एकदम होम स्टाईलने झाली ती.
हा,
डाऊट म्हणजे आता पर काय व्हायचं, पूर्ण एकदम तयारीने झाला होता तो.
अच्छा, दिसतच नाही चेहरा वगैरे ना, हेल्मेट वगैरे घालूनच गेला नाही का?
हा.
हा, साधारण त्या गाडीची प्राइस काय आहे?
हो. गाडीची प्राइस 2.5 लाख रुपये आहे.
अच्छा,
लोन वगैरे करून आता ती गेली 3, 3.25 पर्यंत.
गाडीचे कागदपत्र पूर्ण आहेत, पण तरीही अशी चोरी होणं आणि एकदम 9:30 वाजताच. हा, तुम्ही गाडी 9च्या आसपास लावली असेल, 9:30 वाजता चोरी झाली आहे.
हा, कोणतरी नजर ठेवून गाडी नेली असणार आहे, बरोबर.
अच्छा, चालते, मग आता शोधाशोध सुरू आहे ना?
हो.
स्टार मराठी डेली न्यूज, संपादक सचिन वायाळ, बातमी मंचर, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.